नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी आज हिंगोली जिल्ह्यात विविध ठिकाणी पूरग्रस्त भागातील नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांशी विविध विषयांवर संवाद साधला. यावेळी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर, आमदार प्रज्ञाताई सातव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंगोली तालुक्यातील भिरडा तसेच डोंगरगाव पूल, कनेरगाव नाका परिसरासह विविध परिसरामध्ये दादाजी भुसे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदोबस्त तैनात करण्यात आला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News. सोबत सिकंदर पठाण, प्रतिनिधी, हिंगोली.
याच्यामध्ये काही राहिले नाही. आमची विनंती फक्त एकच आहे की आमच्या बांगर साहेबाकडे, बाबा आमच्यासाठी पोटासाठी काहीतरी पहा, काहीतरी आमच्यासाठी तुम्ही हे करा, वरी बोला आणि सगळे साध्य करून घ्या. एवढी सगळ्यासाठी विनंती करतो मी. आणि जास्तीत जास्त आमचे मायबाप म्हणलं तर बांगर साहेबच आहेत.
त्या मंत्री महोदय तुमच्यासाठीच आले, आलं लक्षात? शिंदे साहेबांना पाठवलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठवलंय आणि ही पाहणी करून सगळा अहवाल आता कलेक्टर साहेब देऊन जातील.
बरोबर.
आपलं जे काही नुकसान आहे ते आता
पूर्णपणे नुकसान झालं साहेब.
100%
सोयाबीन काही राहिलं नाही, काही नाही राहिलं. हे सगळे दोन शेंगा हे झाल्या आणि चार शेंगा अशा सोपट होऊन गेले.
पकलंच नाही दादा.
काहीच नाही.
शेंगामधून आता फुटवे निघाले साहेब त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यामधून असं कोंब निघाले.
समजा हे होऊन गेलं ते. तिकडं जर आपण गेलो ते वाळलेलं.
ते गेलं साहेब. त्याची मुळी सगळी सडून गेली साहेब.
असं या 40 वर्षात नुकसान नाही एवढं झालं.